फलटणमध्ये नगरपरिषदेच्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार समशेरसिंह नाईक निंबाळकर व नगरसेवक पदाच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ जाहीर सभेसाठी फलटणमध्ये मुख्यमंत्री devendra fadanavis दाखल झाले आहेत.
महानुभाव पंथाच्या वतीनं एक छोटीशी भेटवस्तू या ठिकाणी आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांना दिली जाते. माझी विनंती आहे, आपण तो सन्मान या ठिकाणी स्वीकारायचा. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. फलटणकर टाळी वाजली पाहिजे आदरणीय मुख्यमंत्री महोदयांसाठी. त्यांचा सन्मान झाला. महानुभाव पंथाच्या वतीने एक छोटीशी भेटवस्तू या ठिकाणी दिली जाते. आणि सीएम साहेब, देव देश आणि धर्मासाठी, देव देश आणि धर्मासाठी, फलटण तालुक्याच्या विकासासाठी सीएम साहेब तुमचा सिंह, नाव रणजित सिंह नाईक निंबाळकर बोलतायत. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत त्यांच्यासाठी. या सत्कार समारंभाच्या निमित्तानं महानुभाव पंथाच्या वतीनं सत्कार होत असताना मंडळी, आदरणीय मुख्यमंत्री महोदय आज या माचीत आलेत आणि आपण सर्वजण त्यांना ऐकण्यासाठी उत्सुक आहोत. फलटणच्या परिवर्तनासाठी बोलतायत आपला फलटणचा सिंह रणजित सिंह नाईक निंबाळकर दादा बोलतात.
त्यांचंही मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आपण सगळेजण पाहतोय, आता ही निवडणूक अंतिम टप्प्यामध्ये आहे. उद्याचा दिवसमध्ये परवा मतदान होईल आणि अशा वेळी मी सातत्यानं पाहतोय.
च्या माध्यमातून आपण एका वर्षात 110 कोटी फलटण तालुक्या फलटण शहराकरता आणल्यात. ज्या लोकांना सत्ता होती, जे लोक 25 वर्ष मंत्री राहिले, जे लोक सभापती राहिले, त्यांना मनशक्ती नव्हती, त्यांना ताकद होती आणायचे पैसे, परंतु फलटण तालुक्यात आणले नाही. जाता जाता एकच सांगतो, एका महिन्यापूर्वी आपल्या पूर्वीचे SP Meera Borwankar फलटणमध्ये आल्या, त्यांनी त्यांनी एक कार्यक्रम घेतला होता. त्या कार्यक्रमामध्ये ते म्हटले होते, मी 2000 साली इथे SP होती, फलटणमध्ये येताना ऊस मोठा प्रचंड हिरवा गार ऊस दिसला. फलटण शहर येताना मला चांगलं दिसतं ग्रामीण भाग, परंतु मला दुर्दैव सांगायचं आहे की 20 वर्षापूर्वी जेवढे खड्डे फलटण तालुक्यात होते तेवढे आजही खड्डे फलटण तालुक्यात आहे. हे मी म्हणत नाही, हा हे SP Meera Borwankar साहेब म्हणतात. आणि आपण सर्वांनी ह्यातलं खड्डेमुक्त फलटण करायचा, विकास फलटण करायचा आहे, तर आपल्याला येत्या 20 तारखेला सत्ता बदल करायलाच पाहिजे. आणि सत्ता बदल करून आपलं शहर, आपलं भवितव्य, आपलं पुढच्या पिढीला आपण चांगलं जीवन द्यायचं, एवढंच मी आपल्याला विनंती करतो. आणि आता माझ्यानंतर आमदार सचिनराव पाटील बोलतील.
एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे शिवरूप राजेंसाठी. आगमन झालं आपला सर्वांचा लाडका भाऊ, लाडक्या बहिणींना तुमचा पाठीराखा आला, या फलटणचा आमच्या माय माऊलींचा रक्षण करता आला आदरणीय देवा भोपले. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्यांच्यासाठी. फलटणकर, मी मनापासून स्वागत करतोय.
आणि बोलतायत सन्मान्य फलटणचे लोकप्रिय आमदार, फलटणच्या मातीत परिवर्तन झालं, आता फलटण शहरात परिवर्तन घडवायचंय, ते लोकप्रिय आमदार सचिन पाटील बोलतात.
सार्वत्रिक निवडणूक 2025 फलटण नगरपालिका परिषद फलटण, भारतीय जनता पार्टी व राष्ट्रवादी.
महानुभाव पंथाच्या वतीनं एक छोटीशी भेटवस्तू या ठिकाणी आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांना दिली जाते. माझी विनंती आहे, आपण तो सन्मान या ठिकाणी स्वीकारायचा. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. फलटणकर टाळी वाजली पाहिजे आदरणीय मुख्यमंत्री महोदयांसाठी, त्यांचा सन्मान झाला. महानुभाव पंथाच्या वतीने एक छोटीशी भेटवस्तू या ठिकाणी दिली जाते. आणि सीएम साहेब, देव देश आणि धर्मासाठी, देव देश आणि धर्मासाठी, फलटण तालुक्याच्या विकासासाठी सीएम साहेब तुमचा सिंह, नाव रणजित सिंह नाईक निंबाळकर बोलतायत. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत त्यांच्यासाठी. या सत्कार समारंभाच्या निमित्तानं महानुभाव पंथाच्या वतीनं सत्कार होत असताना मंडळी, आदरणीय मुख्यमंत्री महोदय आज या मातीत आलेत आणि आपण सर्वजण त्यांना ऐकण्यासाठी उत्सुक आहोत. फलटणच्या परिवर्तनासाठी बोलतायत आपला फलटणचा सिंह रणजित सिंह नाईक निंबाळकर दादा बोलतात.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.